तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. याआधी आपल्यासाठी श्रीयोग बिल्डर्सने बरेचसे प्रोजेक्ट आणले होते, जे मी तुम्हाला आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते. लोकेशन मिळत होतं आपला अशोक मार्ग आणि राजीवनगरमध्ये. त्या फ्लॅटमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी म्हणजे बरंचसं फर्निचर आणि अशा गोष्टी ज्या आपण नवीन घर घेतल्यावर घेतो, या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पुरवण्यात आल्या होत्या आणि त्यासोबत बऱ्याचशा ॲम्युनिटीजसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी मिळत होत्या. लोकेशन लक्षात घ्या, अशोक मार्ग होतं आणि राजीवनगर होतं. आणि त्याच्याच पाठोपाठ तुमच्यासाठी मी हा तिसरा प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहे. लोकेशन मिळते आपला काठे गल्लीचं, नाशिकमधलं सर्वात डिमांडिंग आणि डेव्हलप एरियामध्ये, जे की आहे नाशिक पुणे हायवेपासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर आणि त्याचप्रकारे मुंबई आग्रा हायवेपासून देखील फक्त 1 किलोमीटर अंतरावर. आणि या ठिकाणी आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट श्रीनंदन. श्रीयोग बिल्डर्स आपल्यासाठी दरवेळेस फुल फिल पॅकेज घेऊन येतात, त्यामधलाच आपला आजचा हा प्रोजेक्ट आहे. यामध्ये पण आपल्याला बऱ्याचशा गोष्टी मिळतात, ज्या गोष्टी तुम्हाला नवीन घर घेतल्यावर घ्याव्याच लागतात, अशा सर्व गोष्टी तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये बघायला मिळणार आहेत. तेवढंच नाही तर खूप साऱ्या ॲम्युनिटीज देखील तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. लोकेशनबद्दल जास्त बोलायची गरज नाही आहे, कारण की लोकेशन काठे गल्ली सर्वात डिमांडिंग आणि सर्वात डेव्हलप एरिया आहे नाशिकमधला, ज्या ठिकाणी बरेच मॉल आहेत आणि त्यासोबत चांगली कनेक्टिव्हिटी तुम्हाला या ठिकाणी मिळते. असा असणार आहे आपला आजचा हा 2BHK आणि 3BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट. त्याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढचे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर चला टूर घेऊया आपल्या या फ्लॅटचा आणि बघूया सर्व ॲम्युनिटीज देखील. सुरुवातीला जेव्हा आपण आपल्या प्रोजेक्टच्या आत एंटर करतो त्याच वेळेसला आपलं दर्शन होतं गणपती बाप्पाचं. म्हणजे आपल्या एंट्रन्सच्या समोरच आपल्या इथे गणपतीचं एक सुंदर मंदिर देखील आणि त्यासोबत एक सुंदर देखील बघायला मिळते. मंदिराच्याच पाठीमागच्या बाजूला मिळते आपल्याला सिक्युरिटी कॅबिन, त्यासोबत पूर्ण पार्किंगमध्ये इथे CCTV कॅमेरे सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. पार्किंगची साईज तुम्ही बघू शकता, खूप मोठी पार्किंग आहे. 2BHK आणि 3BHK सर्व फ्लॅटसाठी अलॉटेड पार्किंग या ठिकाणी प्रोव्हाइड केली आहे. त्यासोबत आपल्याला इथे ही कवर्ड पार्किंग सुद्धा देण्यात आलेली आहे.
तुमच्या पार्किंगमध्येच तुम्हाला इथे छोटासा हॉलसुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. त्यासोबत इथे तुम्हाला 50 ते 100 खुर्च्या देखील देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे काही फंक्शन, कार्यक्रम, बर्थडे पार्टी यासाठी तुम्हाला बाहेरून चेअर ऑर्डर करायची गरज या ठिकाणी पडत नाही. अशा परत छोट्या छोट्या गोष्टीचा विचार करून सर्व गोष्टी आपल्याला इथे देण्यात आलेल्या आहेत. आणि त्यासोबतच तुम्हाला पार्किंगमध्ये इथे जनरेटरसुद्धा देण्यात आलेला आहे. त्यासोबत आपल्या इथं अजून एक गोष्ट प्रोव्हाइड केली जाणार आहे, म्हणजे अजून तिथे काम बाकी आहे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी छोटंसं स्टेज देखील बनवून मिळणार आहेत. म्हणजे गणपती किंवा नवरात्रीसाठी तुम्हाला स्टेज बांधायची गरज नाही आहे. आणि त्यासोबत जेवढं सामान आपल्याला पूजेमध्ये लागतं या सर्व छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला त्या स्टेजसोबत मिळणार आहे. एवढ्या बारीक सारीक गोष्टी तुम्हाला कुठल्याच प्रोजेक्टमध्ये बघायला मिळत नाही. तर असा झाला आपला हा संपूर्ण ग्राउंडचा एरिया. आता आपण आपली लॉबी बघूया आणि त्यानंतर आपले फ्लॅट देखील बघूया. तुमच्या पार्किंगमध्ये म्हणजेच प्रत्येक पार्किंगसाठी ते सेपरेट इलेक्ट्रिक चार्जिंग पॉईंटसुद्धा दिलेले आहेत. म्हणजे तुमच्याकडे जर इलेक्ट्रिक व्हेकल असेल त्या चार्जिंगसाठी पण सेपरेट पॉईंट तुम्हाला तुमच्या पार्किंगमध्येच मिळणार आहे. आता पुढे देखील बघूया. तर ही आहे तुमची एंट्रन्स लॉबी. खूप सुंदर प्रकारे डिझाईन केलेली आहे. त्याचं कारण म्हणजे आपल्या इथे फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला सुंदरशा लाईट तुमच्या या एंट्रन्स लॉबीमध्ये बघायला मिळेल. बाकी समोरच्या बाजूला आपला जिना बघायला मिळतोय. जिन्याच्या बाजूला असणार आहे तुमची लिफ्ट आणि त्यासोबत तुम्हाला तुमच्या या एंट्रन्स लॉबीमध्ये CCTV camera setup सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि त्यासोबत आपल्याला या ठिकाणी सिटिंग अरेंजमेंट बघायला मिळते. खिडकीच्या बाहेर आपल्याला फायर सेफ्टीचे सर्व इक्विपमेंट प्रत्येक फ्लोअरसाठी सेपरेट बघायला मिळणार आहे. असा झाला आपला हा लॉबीचा एरिया. या ठिकाणी आहे आपली लिफ्ट. लिफ्टने जाऊया आपल्या फ्लोअरवर आणि त्या ठिकाणी बघूया आपला आजचा 3BHK flat. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला एका मजल्यावर टोटल 4 फ्लॅट बघायला मिळतात, ज्यामध्ये 2BHK देखील आहे, 3BHK देखील असणार आहे. बाकी फायर सेफ्टीची पूर्ण काळजी आपल्याला या ठिकाणी घेतली बघायला मिळते. या बाजूला देखील आणि पाठीमागच्या बाजूला देखील सर्व इक्विपमेंट आपल्याला प्रत्येक फ्लोअरसाठी इथे देण्यात आलेले आहे. बाकी आपण जर आपली लॉबी बघितली, साईज एकदम चांगली बघायला मिळते. या ठिकाणी आहे आपला आजचा हा 3BHK flat. त्यातील आपला हा एक 3BHK आहे. सुरुवातीलाच तुम्हाला इथे सेफ्टी डोअर प्रोव्हाइड केलेला आहे. प्रत्येक फ्लॅटसाठी आपल्याला या ठिकाणी अशाच प्रकारचा एकदम दणकट सेफ्टी डोअर आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचा मेन डोअर, वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला मिळतोय. त्यासोबतच इथे आपल्याला गोदरेज कंपनीची सर्व लॉक सिस्टीम देण्यात आलेली आहे. दरवाजाची साईज, हाईट आणि त्यासोबत यावर यूज केलेला सनमायका सर्व आपल्याला एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये मिळणार आहे. त्यानंतर इथून पुढे तुमचा लिव्हिंग एरिया.
एंट्रन्समधून आत आल्यानंतर तुमच्या दरवाजाच्या पाठीमागेच तुम्हाला शूरॅक सुद्धा बघायला मिळणार आहे. साईज बघू शकता तुम्ही शूरॅकची, चांगलं मोठं शूरॅक तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि बाकी या ठिकाणी आपल्याला की हँगर मिळेल, वॉल हँगिंग वॉच सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. त्यासोबत एक सर्वात महत्त्वाची गोष्ट जी की तुमच्या सेफ्टीशी रिलेटेड आहे, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला इंटरकॉम सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत, जे की डायरेक्टली कनेक्टेड आहेत वॉचमॅन कॅबिन सोबत. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपल्या पूर्ण घरामध्ये, म्हणजे आपल्या हॉलमध्ये, किचनमध्ये, सर्व बेडरूममध्ये लाईट्स आणि फॅन सगळीकडे बघायला मिळेल. आणि त्यासोबतच तुम्हाला तुमच्या पूर्ण घरामध्ये 2 फूट बाय 4 फुटाची वेल फिनिश टाईल्स इथे प्रोव्हाइड केलेली आहे. लिव्हिंग एरिया बघितला आणि तुमच्या लिव्हिंग एरियालाच जॉईंट असणार आहे तुमची ही फर्स्ट बाल्कनी. बाल्कनीमध्ये आपल्याला एक इलेक्ट्रिक पॉईंट सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी पूर्ण कवर्ड बाल्कनी तुम्हाला या प्रोजेक्टमध्ये सर्व ठिकाणी बघायला मिळेल. असं झाला तुमचा बाल्कनीचा एरिया. लिव्हिंग एरिया पण आपण आता बघितला. आता त्यानंतर सर्वात स्पेशल आहे आपलं किचन, ते देखील बघूया चला. तर हे आहे तुमचं एक सुंदरसं किचन, ज्या ठिकाणी आपल्याला पूर्ण फर्निचर करून दिलेलं आहे, ज्यामध्ये इथे आपल्याला किचन ट्रॉली सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. तर त्यासोबत आपल्याला या ठिकाणी हे कॅबिनेट सुद्धा देण्यात आलेले आहे. आणि बाकी तुम्हाला तुमच्या किचनमध्ये इथे वॉटर प्युरिफायर सुद्धा देण्यात आलेला आहे, जे की डायरेक्टली कनेक्टेड आहे तुमच्या नळासोबत. अजून एक गोष्ट म्हणजे आपल्याला या ठिकाणी तुमच्या किचनसाठी इथे एक्झॉस्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी तुमच्या किचनच्या पुढे आहे तुमचा डायनिंग एरिया, ज्या ठिकाणी आपल्याला हा 4 सीटरचा डायनिंग टेबल सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. कुठल्याच प्रोजेक्टमध्ये तुम्हाला एवढ्या साऱ्या गोष्टी बघायला मिळत नाही. आणि त्यामध्ये अजून एक ॲडिशनल गोष्ट म्हणजे ज्या गोष्टी आपण नवीन फ्लॅट घेतल्यावर घेतोच, ज्यामध्ये क्लिनिंगचं सामान असतं किंवा बादल्या आहेत, झाडू आहेत, या सर्व छोट्या छोट्या गोष्टी देखील आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. सर्व मटेरियल आपण इथे बघू शकतो, बऱ्याचशा गोष्टी यामध्ये आहेत. आणि नंतर या ठिकाणी इथे मिळते आपल्याला एक लॅडर सुद्धा. फुल फिल पॅकेज आहे. सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या या 2BHK आणि 3BHK फ्लॅटमध्ये बघायला मिळत आहे. असं झालं तुमचं किचन. किचनच्या पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचा ड्राय एरिया. ड्राय एरिया पूर्णपणे कवर्ड आहे. सेफ्टीसाठी सेफ्टी रेलिंग सुद्धा इथे देण्यात आलेली आहे. आणि बाकी तुम्हाला या ठिकाणी इथे फ्रेंच डोअर प्रोव्हाइड केलेला आहे 2 वे. त्यानंतर या ठिकाणी मिळतो आपल्याला आपला हा ड्राय एरिया, ज्या ठिकाणी इथे आपला इन्व्हर्टरसाठी सेपरेट जागा करून दिलेली आहे. म्हणजे एक लॉफ्ट आपल्या इन्व्हर्टरसाठी सेपरेट काढून दिलेला आहे. चार्जिंग पॉईंट सुद्धा आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे कपडे वाळत घालण्यासाठी इथे आपल्याला क्लोथ हँगर सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहे.
बघितला किचनचा पार्ट. त्यानंतर इथून पुढे सुरू होत आहेत आपले तिघही बेडरूम आणि तिघही बेडरूमच्या सुरुवातीला असणार आहे आपलं फर्स्ट वॉशरूम आणि या वॉशरूमच्या सुरुवातीलाच आपल्याला इथे एक सुंदरशी टेबल टॉप बेसिन बघायला मिळते, ज्यामध्ये सर्व आपला इस्कोची फिटिंग बघायला मिळते. समोर एक ग्लास बघायला मिळतो आणि त्यासोबत इथे टूथब्रश हँगर सुद्धा देण्यात आलेले आहेत. या गोष्टी तुम्हाला स्वतःहूनच लावून घ्याव्या लागतात. कुठलाच बिल्डर तुम्हाला या गोष्टी प्रोव्हाइड करत नाही, ज्या की आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. बाकी इथे टॉवल हँगर सुद्धा देण्यात आलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं फर्स्ट वॉशरूम, ज्या ठिकाणी आपला इंडियन टॉयलेट देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये आपण सुरुवातीला बोलूया वॉटर हीटर, जे की तुम्हाला इथे जॅगवरचं मिळणार आहे आणि बाकी सर्व फिटिंग आपल्या इथे सेरा इस्को कंपनीची बघायला मिळेल. तर असं झालं आपले वॉशरूम. आता सुरुवात करूया आपले तिघही बेडरूम बघायला. यातील आहे आपला हा फर्स्ट चिल्ड्रन बेडरूम. तर हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज बघायला मिळते आपला 10 फूट बाय 12 फूट, चांगली मोठी साईज बघायला मिळते. म्हणजेच जर या ठिकाणी तुमचा बेड येतोय तर बेड नंतर पण चांगली मोठी जागा तुम्हाला या ठिकाणी मिळते. बाकी सर्व इलेक्ट्रिक फिटिंग, यामध्ये फॅन आणि लाईट सुद्धा आहेत, हे सर्व आपल्याला या बेडरूममध्ये बघायला मिळतात. अजून एक गोष्ट अशी की जी सांगायची राहून गेली होती, म्हणजे आपल्याला इथे कर्टन सुद्धा प्रोव्हाइड केले आहेत. प्रत्येक ठिकाणी आहेत, म्हणजे प्रत्येक विंडोला आपल्याला इथे अशा प्रकारचे कर्टन सुद्धा इथे देण्यात आलेले आहेत. त्यासोबत प्रत्येक बेडमध्ये आपल्याला एसीचा पॉईंट सुद्धा इथे काढून देण्यात आलेला आहे. तर असं झाला तुमचा हा फर्स्ट बेडरूम. आता आपण आपले बाकी उर्वरित दोन बेडरूम बघूया. आणि बाकी या ठिकाणी आपले उर्वरित दोन बेडरूम आहेत, त्यातील हा तुमचा मास्टर बेडरूम आहे जो आपण पहिले बघूया. तर हा आहे सर्वांच्याच आवडीचा बेडरूम म्हणजेच मास्टर बेडरूम. साईज बघायला मिळते आपला 11.25 फूट बाय 11 फूट, ज्यामध्ये आपल्याला सर्व लाईट फिटिंग म्हणजे फॅन लाईट्स सर्व काही प्रोव्हाइड केलेले आहेत. एक मोठी विंडो आहे ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन तुमच्या या बेडरूममध्ये असणार आहे. त्यासोबत इथे कर्टन सुद्धा देण्यात आलेले आहे आणि तुमच्या विंडोच्या वरती इथे तुम्हाला लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. मास्टर बेडरूम आहे ज्यामुळे आपल्याला या ठिकाणी याला अटॅच इथे हे वॉशरूम बघायला मिळणार आहे. वॉशरूमची साईज बघू शकतो, चांगली मोठी साईज तुम्हाला तुमच्या वॉशरूममध्ये बघायला मिळते. त्यासोबत तुमच्या वॉशिंग एरियामध्ये इथे प्रायव्हसीसाठी कर्टन सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी तुम्हाला जॅगवारचं वॉटर हीटर सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहे, म्हणजे तुम्हाला एक्सटर्नल खर्च या गोष्टीसाठी तर बिलकुलच करावा लागणार नाहीये. बाकी सर्व फिटिंग तुम्हाला इथे सेराचे बघायला मिळते, म्हणजे ते तुम्हाला वॉल माउंटेड कबर्ड प्रोव्हाइड केलेलं आहे जे की सेराचं आहे. त्याच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे तुमची सिंक, ज्या ठिकाणी देखील तुम्हाला इथे ग्लास, टूथब्रश आणि टॉवेल हँगर सर्व काही प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपला सर्वात मोठा बेडरूम. साईज तुम्हाला मिळते 11 फूट बाय 12 फूट. सर्वात प्रशस्त बेडरूम आपला या ठिकाणी हाच बघायला मिळतोय, ज्यामध्ये आपल्याला समोरच्या बाजूला एक मोठी विंडो, कर्टन सर्व मिळत आहेत, लाईट, फॅन सर्व गोष्टी मिळतात आणि त्यासोबत तुम्हाला इथे एक अटॅच बाल्कनी सुद्धा बघायला मिळते. या प्रोजेक्टमधली तिसरी बाल्कनी आहे. 3BHK मध्ये आपल्याला टोटल 3 बाल्कन्या मिळत आहेत, त्यातली आपली ही शेवटची बाल्कनी आहे. शेवटची बाल्कनी, तिसरी बाल्कनी पूर्ण कवर्ड बाल्कनी आहे. समोरच्या बाजूला एसीच्या रेलिंग आहेत आणि बाकी तुम्हाला या ठिकाणी देखील क्लोथ हँगर म्हणजे कपडे वाळवण्यासाठी तुम्हाला इथे सेपरेट हँगर सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 3BHK flat. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा 3BHK आणि 2BHK फ्लॅटचा प्रोजेक्ट, जो की आपल्यासाठी BM काळे सुयोग बिल्डर्स घेऊन आलेले आहेत. आणि जर आपण प्राइसिंग बघितली तर 4600 रुपये पर स्क्वेअर फीट तुम्हाला हा फ्लॅट उपलब्ध होणार आहे. यामध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी म्हणजे आपण फ्लॅटमधल्या गोष्टी जर बघितल्या, त्यासोबतच आपल्याला टेरेसवर पण बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळणार आहे. याचा व्ह्यू आपल्याला नाईटमध्ये अतिशय उत्तम बघायला मिळतो, तो देखील बघूया. चला.